गुड मॉर्निंग, झाली सकाळ. आजचा दिवस आहे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पाचवा का सहावा दिवस आहे आजचा. आणि आता निघतो आपण परतीच्या प्रवासाला. मस्त मी तुम्हाला दाखवतो. इथं बघा, या साईडला गौशाला आहे आणि इथे लाकडं वगैरे, इथे गरम पाण्याची सोय असते. आणि आम्हाला आंघोळी करण्यासाठी ना, मी पाच दिवस कंटिन्यू बघा इथेच आंघोळ आम्हाला आंघोळीसाठी होती. आणि हे पूर्ण सोय होती ना आम्हाला झोपण्यासाठी वगैरे पूर्ण होती. जाम भारी होता इकडं. मी तुम्हाला दाखवतो राहण्याची काय सोय होती, कारण की तीन चार दिवस दाखवला नाही, कारण की आपल्याला प्रभू श्रीरामाचं मंदिर बघायचं होतं, हनुमानगडी बघायची होती, सरयू नदी बघायची होती, सर्व काही गोष्टी तुम्हाला दाखवल्या. पण आम्ही सोय कशी होती ते आम्ही आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार, कारण की आज आपण निघतोय घरी. आपली ट्रेन आहे अयोध्या केंट स्टेशनवरून दोन पन्नासची आणि थंडी अशी आहे ना, आंघोळ पण करायची आहे. तुम्हाला माहिती आहे आंघोळ करायची आहे, पहिलाच मी चहा पिऊन घेतला. हा ब्रश वगैरे केला पण चहा पिऊन घेतला, कारण की गरम एवढा आहे ना खूप. आणि बघा इथे असं <clears throat> हे बनवून ठेवलेत म्हणजे आंघोळी करण्यासाठी मस्त. आणि त्या साईडला पूर्ण वॉशरूम आहे आणि हा इकडे राहण्यासाठी टेंट आहे. खरोखर अ, इकडची जे सोय आहे, सेवा संस्था आर एस एस, त्यांनी खूप खूप मेहनत घेतली या गोष्टीसाठी. आजची तयारीची बावीस जानेवारीची तयारी, त्याची तीन महिना अगोदरपासून ही तयारी चालू होती. खूप भारी होता. तर चलो आपण भी आता बी आंघोळ करणे को आणि मी तुम्हाला फ्रेश होऊन भेटतो तुमच्याशी. जय श्रीराम. फायनली झालोय फ्रेश आणि आता इथून निघतोय. अ, आजचा पाचवा दिवस आहे, सॉरी सहावा दिवस आहे. आणि तुम्हाला सांगतो मी, सहाचे सहा दिवस ज्यांनी आम्हाला चहाची सेवा पुरवली, अ, हे दिल्लीवरून आलेले आहेत. तेरा जानेवारी ते बावीस फेब्रुवारी म्हणजे अजून पण आहेत. आणि महाराज इतनी सेवा देने के लिए, चाय के लिए बहुत बहुत धन्यवाद. जय श्रीराम. हम मी यांच्याकडे कंटिन्यू दिवसातून चार वेळा चहा प्यायला यायचो आणि अनलिमिटेड टोस्ट, तुम्ही किती वेळा पण टोस्ट खाऊ शकता, किती वेळा पण. आणि ग्लास बघा, चहा बघा, किती वेळ तुम्ही चहा पिऊ शकता. घेतो घेतो. आणि खरोखर दीजिए वो महाराज को दीजिए. आणि खरोखर खूप भारी यांची सेवा होती. आणि आप लोग दिल्ली से ही हो, बरोबर? ये अ, सर जी आपका मंदिर है दिल्ली में? ओके, झंडे वाला मंदिर. ओके, नक्की जर दिल्ली ये कहाँ है? दि- नई दिल्ली या पुरानी दिल्ली में?
नई दिल्ली.
करोल बाग में. अरे हाँ, जहाँ पे गाडियाँ मिलती है, बाईक वगैरे. तर नक्की आपण तिकडे गेलो तर यांना भेट देऊच आणि खरोखर खूप भारी आहे. आणि इथं पूर्ण सर्व. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. तर चला आता निघूया चहा पिऊन शेवटचा. श्रीराम प्रभु, आपने इतने दिनों तक हमें सेवा दी. आप उत्तर प्रदेश पुलिस, सच में मैं महाराष्ट्र की ओर से आप सबका धन्यवाद करता हूँ. यहाँ पर था और आपका प्रशासन जितना भी मुझे बहुत पसंद आहे. खरोखर यांची सेवा एवढी भारी होती ना, आणि तुम्ही म्हणजे इथे काहीच दुखापत झाली नाही. आणि पूर्णपणे आल्यापासून ते आता घरी निघतोय मी, जाता जाता चहा पाणी पितोय. खरोखर जय श्रीराम, जय श्रीराम. खरोखर यांचे हे बघा आणि पूर्ण प्रोटेक्शन असा होता ना, खरोखर खूप भारी आहे. आणि उत्तर प्रदेश पोलीस असतील किंवा आपले संघाची लोकं असतील किंवा इकडचा जो मॅनेजमेंट टीम होता, त्यांचा सर्वांचा मी धन्यवाद म्हणेन. चला, आणि मी तुम्हाला अजून काहीतरी पुढे दाखवतो. इथे आहे तलवार, जे I think आपल्या महाराष्ट्रातून आलेली आहे अ, या साईडून. अ, मावल्या कुठून आले आपण?
नवी मुंबई. कुठे नवी मुंबई?
नवी मुंबई कोपरखैरणे.
कोपर खैरण्याची आहेत, म्हणजे आपले जवळचीच लोक आहेत ही.
ठाणेकर ठाणेकर.
हा, आपल्या ठाण्यातली नवी मुंबईतली लोक आहेत. तलवार बघा आणि तलवारवरती काहीतरी माहिती दिली आहे. नक्की मी तुम्हाला झूम आउट करून झूम इन करून दाखवतो आणि तुम्ही ते स्क्रीनशॉट घ्या आणि वाचत बसा. तर चला निघतोय. खूप सुंदर अशी सुपर्ब दिसते ही तलवार. आता आपण इथून निघूया आपले प्रवासाला, परतीच्या प्रवासाला. जय श्रीराम. निघावासा वाटत नाही या अयोध्या नगरीतून. एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि निघतोय. उद्या पोचू आपण घरी. जय श्रीराम. निघालोय आम्ही इलेक्ट्रिक स्कूटी मध्ये, स्कूटी नाही, इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा म्हणू शकतो आपण. आणि अयोध्या कॅन्ट स्टेशनला निघणार आहे. ट्रेन आहे आमची दोन पन्नासची आणि आम्ही तिथे पोहोचणार आहे दोन अठ्ठेचाळीसला. मॅपमध्ये लावला आहे, बघूया. आणि इथे तुम्हाला सांगू वाजले किती आहेत, अडीच वाजून गेलेत, पण असं वाटते पहाटेचे आठ वाजले, सकाळचे सात किंवा काय महाराज किती वाजले असं वाटते?
आता वाजलेला आहे दो- दोन वाजून पस्तीस मिनिटे.
पस्तीस. जय श्रीराम. दोन वाजून पस्तीस मिनिटं वाजलेत, पण मला असं वाटतं का सकाळचे सात वाजलेत माहोल बघून. आणि मस्त रिक्षा बघा किती भारी आहे, बघा इथं किती आहे. जय श्रीराम. इथं बाकी ट्रेन सुटायला एक मिनिट आणि स्टेशनला पोचायला पण एक मिनिट आहेत. आम्ही धाकधूक झाले लोंढे साहेबांची इथं धाकधूक. भाई याची स्कूटी फक्त पंचवीस स्पीड पळते, त्याच्यावरती काय पळत नाही. आणि इथं आता अयोध्या कॅन्ट स्टेशन हे बघा, सुसाट बघा आम्ही किती आहे. <laughs> मजा येते, अनुभव भारी आहे इथं. ट्रेन सुटली तर सुटली, पण नाही सुटायला पाहिजे, खालीकोट पैसे वेस्टेज होतील. आणि समोर स्टेशन आहे, जरा मी धावतो. समोर आहे अयोध्या कॅन्ट स्टेशन आणि इथं पूर्ण माहिती दिली आहे. या साईडला हा स्टेशन आहे, मस्त आहे. आणि हा पूर्ण परिसर आहे स्टेशनचा. अनाउन्समेंट होते, I think train आलेली आहे. तर चला आपण पण जाऊया धावत धावत धावत. बाबो बाबो. जय श्रीराम. वाजलेले आहेत आता साडेचार. ॲक्च्युली मी जसं तुम्हाला सांगितलेलं होतं की आम्ही एक मिनटं उशिरा होतो, पण ॲक्च्युली काय झालं इथं आल्याच्या नंतर असं समजलंय का साडेतीन वाजता ट्रेन येईल, नंतर साडेचार वाजता, साडेपाच, साडेसहा, आता असं समजलंय की साडेसात वाजता ट्रेन येणार आहे. आणि इथं स्टेशनवरती आल्यावरती इथं पूर्ण आमचे महाराष्ट्र पब्लिक बसलेली आहेत. जय श्रीराम. कसं वाटलं तुम्हाला अयोध्या नगरीत? आणि आपला जो कार्यक्रम झाला बावीस जानेवारीचा कसा होता?
खूपच छान.
खूपच छान. आणि आपल्या राहायबियाची सोय झाली का बरोबर? तुम्ही कधी आलेले, किती तारखेला आलेले? वीस तारखेला आलेले. आणि तुम्ही किती लोक होते? आपण आहोत कुठून, म्हणजे तुम्ही आहात कुठून? सातारा, सटाणा, म्हणजे जिल्हा जिल्हा नाशिक, नाशिक, ओके, मालेगाव, मालेगाव मधले.
तालुका
आणि इथं बरीचशी मंडळी बसलेली आहे तिथं. दादा तुम्ही कुठून आहेत?
मुंबईतून. ताई तुम्ही पण सोबतच आहेत ना? खूप छान, खूप छान. जय श्रीराम, जय श्रीराम. आम्ही आता वाट बघतोय. असं वाटतंय पहि तू पहिला तर तुम्हाला सांगतोय, मला असं वाटतं की अयोध्येतून निघावा नाही, कारण की मी चार वेळा तुम्हाला माहिती दर्शन घेतलं मंदिरात जाऊन. आणि साडेसात अजून आमच्याकडे तीन तास आहेत. एकदा फेरी मारायची का?
कारण ट्रेनचा टायमिंग नक्की नाहीये. सोळा सेहेचाळीस सांगतोय, कधी साडेसात सांगतोय, म्हणजे काही कळत नाही.
आता अहो दोन पन्नासची ट्रेन साडेसात वाजता येते, म्हणजे आम्हाला मुंबईत तुम्हाला सांगू मला डोंबिवलीमध्ये अकरा वाजता दहा वाजता उद्या कार्यक्रमाला पोहोचायचं आहे. सो ट्रेनचा टायमिंग आठचा होता कल्याणला. आता बघूया काय होते, कारण की उद्या दहा वाजता मला काही करून डोंबिवलीमध्ये पोहोचायचं आहे या कार्यक्रमाला. बघूया. चला, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
ट्रेन निघाली आहे फायनली. आमची ट्रेन आहे साडेआठ वाजले, साडेआठ आठ चाळीसला काहीतरी निघाली. दोन पन्नासची ट्रेन, पाच तास, पाच साडेपाच तास लेट आहे. आणि आता जेवायला जस्ट ऑनलाईन ऑर्डर केलेला मी, तो आलेला आहे. काय चपाती आहे दगडसारखी, <laughs> भात आहे आणि भाजी बघा पनीरची आहे, इथे काय माहिती नाही कसली भाजी आहे. आणि हे डाल, हे काहीतरी आहे, लोणचं फणचं आहे काहीतरी, असू द्या. आता जेवतो आणि डायरेक्ट मी तुम्हाला पाणी का बॉटल डायरेक्ट तुम्हाला सकाळी भेटतो आता. चला, गुड नाईट. गाईज, रात्रीचे सव्वा एक दीड वाजलेले आहेत आणि आता प्रयागराज जंक्शनवरती आहोत. आणि ट्रेन तर चार पाच साडेचार पाच तास ट्रेन लेट आहे. प्रयागराज जंक्शनवर आहे. प्रयागराज म्हटलं की पहिला या स्टेशनचं नाव अलाहाबाद होता. कॉफी घेतली. ॲक्च्युली मला चहा खूप आवडते, पण चहा इथं नाही आहे. आणि थंडी बघा किती आहे. आणि बघूया, मस्त निवांत जेवलो. थर्ड क्लास जेवण होतं, ऑनलाईन मागवलेला होता तो. सो भूक पण जाम लागली. सो वेफर वगैरे बिस्किट्स वगैरे घेतलेले आहेत. आणि आता उतरलोय जस्ट स्टेशनला, कारण की इथे अर्धा तास ट्रेन थांबते प्रयागराज स्टेशनला. आणि या स्टेशनवरती त्रिवेणी संगम आहे नद्यांचा, आणि खूप इथं कुंभमेळा असतो या नदीवरती. आणि टेम्परेचर एवढी थंडी आहे ना, खूप आहे खूप. चला आता बघूया पुढचा स्टॉप कधी असेल आणि काय असेल. मी तुम्हाला बोललेलो रात्री झोपतो आणि सकाळी भेटतो. कसला घंटा, सकाळपासून परत रात्र झाली आहे. आमची ट्रेन बारा तास लेट आहे, म्हणजे ट्रेन आमची आठ वाजता कल्याणला पोहोचणार ती सव्वा सात आठ वाजता सव्वा सात आठ वाजता कल्याणला ट्रेन पोहोचणार ती. पण पावणे दहा झालेत अजून आम्ही इटारसीला जाऊ आणि उद्या दुपारी ट्रेन पोहोचणार आहे. म्हणजे ट्रेन सकाळी काय माहिती.
उद्या साडेनऊ दहा वाजता टायमिंग. हो, सकाळी बोलतायत, आता बघूया.
अहो बेचाळीस तास होतील आम्हाला ट्रेनमध्ये. खाऊ आहे का कपडे तेच खानापिना संपलेला, ते रेल्वेचा खाऊन खाऊन कंटाळा आला. बघूया आता काहीतरी खाऊया. तुम्हाला आला दोन वेळा उठवायला मी.
मी झोपलो होतो.
मग चला आता बघतोय इथे जरा इटारसी स्टेशनवरती पोहोचलोय. गाईज पावणे एक वाजलेले आहेत, अजून आम्ही मध्य प्रदेशमध्येच आहेत.
बत्तीस तास झाले ट्रेनमध्ये बसतो आणि या ट्रेनमध्ये बसून काय झालं माहिती आहे का? स्टेशन आलंय खंडवा आणि ट्रेनमध्ये बसून झालाय झंडवा. झंडवा झालेली आहे लाईव्ह ट्रेनमध्ये बसून. खरोखर स्टेशनचं नाव पण खंडवा आहे बघा, खंडवा. आणि ट्रेनमधून बसून झालाय झंडवा या ट्रेनमध्ये, म्हणजे एवढी डेंजर झालाय ना बसून. बत्तीस तास आणि अजून मुंबईला पोचायला दहा तास दाखवतो, म्हणजे बेचाळीस तास या ट्रेनमध्ये थांबणार आहे. अरे बाबा काय करू, तेच कपडे तेच सर्व जॅकेट आणि किती काय काय ट्रेनचा खायचा कंटाळा यायचा खाऊन खाऊन, खूप कंटाळा आलाय. थंड इथं पण जरा थंड आहे, म्हणजे आपल्या अयोध्या एवढं थंडी नाही आहे, पण हा इथे थंडी थोडीफार. चला आता जातो मी ट्रेनमध्ये. आलो बाबा एकदाशी घरी आलो. काय ट्रेन होती, काय ट्रेन होती का सांगा मला. अरे दुपारी दोन पन्नासला अयोध्या स्टेशनवर येणार होते. आम्ही स्टेशनवर अडीच वाजता, पण तुम्ही तर बघितलं किती वाजता पोचलो, अडीच पावणे तीनला पोचलो. आणि ती ट्रेन आली आठ वीसला आणि त्याच्यानंतर साडेआठ वाजता सुटली ती अयोध्या स्टेशनवरून. आणि ती कल्याण स्टेशनला पोचणार होती रात्रीच्या आठ, म्हणजे काल रात्री आठ वाजता, तर ती आज सकाळी पोचली आहे. आणि आता वाजले साडे अकरा, साडे अकरा वाजलेले आहेत आणि मी आता घरी आलो आहे. त्रेचाळीस चव्वेचाळीस स्टेज तास ट्रेनमध्ये होतो. खाऊ आहे का बाई, अख्खा अंग याद आहे ती मिळले वाट लागले. मस्त होतो फ्रेश. आणि आता जातोय आपण म्हशीची जत्रा मुरबाडला, कारण की चोवीस तारखेला चालू झाल्या म्हशीची जत्रा, पण मला जायला नाही भेटलं कारण की आपल्याला आपण तो होतो अयोध्याला. आणि हो, व्हिडिओज तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा कमेंट करून, कसे वाटले बघा. जेवढं मला पॉसिबल झालं मी तेवढं दाखवलं, कारण की तिथं ऑलरेडी खूप स्ट्रिक्टली होतं, मोबाईल वगैरे नव्हता पॉसिबल आतमध्ये. मी किती, मला माहिती आहे की मी व्हिडिओच्या बिहाइंड मी किती लोकांची वाट घातली काय आहे. चला बाय, भेटूया अशाच कुठल्या तरी एखाद्या जर्नीमध्ये, जिथं ही जर्नी भारी होती. मला लोकं कमेंट वगैरे करायचे, मी मस्त वाचत बसायचो आणि लोकांना मला असं वाटायचं की लोकं व्हिडिओज बघतात आणि त्यांना आवडलेत व्हिडिओ. अशी कुठली तरी जर्नी असेल जिथे मी दहा बारा दिवस जाईन, तर नक्की तुम्ही असेच मला पण परत सपोर्ट करा. आता हे पण व्हिडिओला सपोर्ट करा जे अस असतात. आता चाललं आहे मशाला मुरबाडला, जी म्हशी जत्रा असते. काल होता पौष पौर्णिमा, त्याच्या निमित्ताने ती मु जत्रा असते, तर तो सुद्धा व्लॉग बघायला विसरू नका. चला, आणि त्याची ब्लॉगची लिंक मी खाली दिलेली आहे, तर जाऊन तिथेही बघा म्हशीची जत्रा. तर बाय, गुड नाईट, जय हिंद, जय श्रीराम, राधे राधे. राधे राधे का बोलते तुम्हाला माहिती आहे का? कारण की ते सुद्धा आता मंदिर लवकरच मथुरेला बनणार आहे. राधे राधे.